आली. आज तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज जायचं आहे बाजारात. बघा, आपण शिवलेली पिशवी घेतली आहे मी. बघू आता आज इथं उद्घाटन करून कशा भाज्या येतात तर. चला, नंतर मग बाकीची दिनचर्या कशी होते ते आज नक्की दाखवते. आणि बघा, हे दोन मला खूप छान असे वाटले हळदी कुंकासाठी, म्हणून मी आणले. बघा किती छान आहे अशा पद्धतीने. पण हा मला आहे ना एक असं 50 रुपयाला मिळाला, कारण भाव सोडायला तयार नव्हते ते. आणि मला खूप आवडले. एखादी वस्तू आवडली ना, मग ते घ्यावीशी अशी वाटत असते. बघा किती सुंदर आहे ना. हे लाकडाचे आहे दोन्ही. आणि धूपदाणी पण खूप सुंदर होती, पण एका वेळेस नाही आणली, एक एक करून आपण आणू शकतो. पुढच्या वेळेला बघेल. आता तुम्हाला दाखवलं होतं ना मी जे पिशवी तयार केली, हे असे आहे ना. असे खाणं केल्यामुळे काय होते, बाजारात भाज्या जेव्हा टाकल्या ना, हे अशा वाकायची, ही मधातून एक शिलाई आवश्यक आहे आणि ही थोडी रुंदीला सुद्धा करायची होती. जेव्हा आपण वस्तू वापरतो ना तेव्हाच आपल्याला समजते, त्याच्याशिवाय कळत नाही काही काही गोष्टी. बघा, इथं दोन खाणे केलेले होते आणि मी बघा आता शिवायला
थांब.
आता शिवायला लागले आणि तेव्हापासून बघा ही लेस पण आणली, कारण बटव्याला एका लावली ना तर खूप छान दिसत होती लेस, म्हणून हे अशा पद्धतीने बघा एक ही आणली आहे, दोन, आणि परत बटवे करेल तसे. Thank you. चला, काल आहे ना दळण काढायचं राहून गेलं होतं, म्हणून मी वर आली. वर आली ना ते बागकामामध्ये थोडा वेळ जाते, कारण इथं आल्यावर या फुलांकडे बघतच राहावं वाटत असते. आणि मागच्या वर्षी मी काय हळदी कुंकाला आयडिया केली होती, पण हळदी कुंकूही करणं झालं नाही. बघा आता हे असं केलं होतं मी, एका पोळपाट होता खराब झालेला, त्याच्यावर मी आहे ना अशा बांगड्याची छान अशी रांगोळीसारखी काढून घेतली. आणि याच्यामध्ये आहे ना तीन हे आपले हे राहते ना पूजेचेच, असे काय म्हणतो आपण याला, मापूल असं म्हणतो आम्ही, तर ते आहे ना लावले. आणि त्याला बघा इथं हळदी कुंकू तिळगुळ असं सजवण्यासाठी जरी ठेवलं ना छान दिसेल. तुम्हालाही थोडीशी आयडिया येईल याच्यासाठी. आणि हे जर आपण पृष्ठाच्या साहाय्याने केलं ना तर आपल्याला याच्यावरच हळदी कुंकूसुद्धा देता येईल. पण हे आहे ना पोळपाट थोडा जड आहे, म्हणून मी म्हटलं हे असं डेकोरेशनसाठी ठेवेल. अशा वेगवेगळ्या आयडिया आपण करू शकतो हळदी कुंकासाठी. आणि आज मला असं वाटतं की आज हे आपलं राहूनच जाणार आहे, शिवणाचं काही करता नाही येणार मला, कारण आज कपाटसुद्धा आवरायची आणि खूप वेळ झाला आज बाजारात वगैरे आली, दुपारी थोडा आराम पण केला. चला आता थोडंसं बागेमधले फुलं पण दाखवते. काही दिवसांनी एखादी वेणी करेल, फुलं तोडायची इच्छा होत नाही, पण फुलं आता याचे भरपूर असे उमलून गेलेले आहे. हे बाकीचे रंग पण आहे बागेमध्ये आपल्या. आज म्हटलं होतं की आज शिवण्याचं काम करत नाही, पण हा कापड दिसला कपाट आवरता आवरता, म्हटलं चला याची देवासाठी ड्रेस खूप छान होईल म्हणून शिवायला लागले. बघा अशा पद्धतीने काही नाही, छोटासा दोन साईडने शिलाई मारून घ्यायची आणि अशा अशा फ्रिल फ्रिल केल्यानं, थोडेसे फोल्ड फोल्ड केल्यानं छान असे ड्रेस होते. कापड आहे ना थोडासा कडक असल्यामुळे याचे ड्रेस खूप छान दिसेल हे लक्षात आलं माझ्या, आणि याची ड्रेसच खूप छान झाले असते असंही लक्षात आलं. पण म्हटलं आता एवढा कपडा आहे तर बनवून घेऊ, आणि आजूबाजूला लेस लावली तर अजूनच छान दिसेल, मॅचिंग असली तर अजून छान दिसेल. पण ही माझ्याकडे होती ना तेच मी वापरून बघितले. आणि असेच वेगवेगळे आयडिया आपण घरच्या घरी करत असतो आणि छान आहे. आपण छोट्या छोट्या गोष्टी आपण करू शकतो घरातच, कारण बाहेरून जर हे घ्यायला घेतले ना तर बरेच महाग असे मिळत असतात आपल्याला. घरच्या घरी ह्या कापड तर बऱ्याचदा आपल्याकडे असतेच.
आणि बघा अशा पद्धतीने मी शिवून घेतला आणि एक छोटा पण शिवला. आणि हे घरचंच बो होतं ना एक जाडं खराब झालेलं बघा, ते याच्यामध्ये टाकून घेतलं मी बोमध्ये आणि इथे शिलाई मारली आणि एक दोन बोसुद्धा केले असे. हे हळदीकुंकवासाठी पण छान आहे. आपण जे वाण देतो ना त्याच्यासोबत असं एक एक बो दिलं ना तरी चालेल. बघेल मी आता, मला जर इलास्टिक वगैरे मिळालं ना तर झालं तयार तर मी पण असं करायचा विचार सुरू आहे माझा, एक एक बो द्यायचा याच्यासोबत, आपल्या वाण देऊ आपण त्याच्यासोबत. बघूया आता कसं जमते तर. पण कापड पण चांगला असला ना तर चांगले वाटेल ते, त्याच्यामुळं मी थांबली आहे थोडी. आणि या पद्धतीने दोन करून घेतले मी आता. येते तर छोट्या छोट्या कापडसुद्धा आता वाया जात नाही बघा तुम्ही. या पद्धतीने इथे शिवून घेणार आहे नंतर, असं आतमध्ये टाकून घेतलं. कधी बरेचदा म्हणतो आपण हे नाही ते नाही, बघा आता घरचे खराब झालेले बोसुद्धा आपण टाकून अशा पद्धतीने करू शकतो. हे जास्त लांबणार नाही पण करून घेतलं. आणि हे छोटं बघा किती सुंदर झालं ना बाहेरच्यासारखं.
चला, काही दिवसापूर्वी बटवा बनवला होता आणि त्याच्यातून कपडा उरलेला होता, पण बटव्यापेक्षा ना या कपड्याचे असे ड्रेस खूप छान दिसते, कारण हा कपडा थोडासा कडक होता बघा. असे खूप छान दोन ड्रेस शिवून घेतले देवासाठी. आणि मला असं वाटते हळदी कुंकासोबत हे असे एक एक ड्रेससुद्धा आपण शिवला ना तरी चालेल, घरच्या घरी मस्त कापड राहतातच कधीतरी. आणि हे दोन बघा बो पण बघा किती सुंदर दिसते या पद्धतीने.
आजच्या दिनचर्याचा छोटासा भाग आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ घेऊन येणार आहे.